नर्मदे हर.
अभी ये जो घाट है शिवालय घाट, इसका महत्व बता दीजिए ना बाबा जी.
हाँ, इस शिवालय घाट के महत्व जी इतना है प्रभु जी कि यहाँ 365 कुंड हैं.
अच्छा.
365 कुंड में सभी में शिवलिंग हैं, मगर अभी दिखाई नहीं देते हैं. जब इसका जल जो कम होता है तो उन कुंड सब दिखाई देते हैं. और उस तट में मान लो गणेश भगवान भी है जल के अंदर.
अच्छा.
और गौ के खोज भी है, गौ घाट भी है उस तट में.
65 घाट है यहाँ पे.
हाँ, 365 कुंड है यहाँ.
365 कुंड है.
365 कुंड है शिवाला घाट में.
अच्छा.
और 365 कुंड में सब में शिवलिंग है.
अच्छा, आप हमेशा यही रहते हैं?
हाँ, हमेशा यहीं रहते हैं हम, यहाँ हमेशा यहीं सेवा करते रहते हैं.
अच्छा, आपको कुछ अनुभव कुछ आया होगा मैया के तट पे रहते हो तो?
हाँ, तो अनुभव आया है इसलिए तो सेवा कर रहे हैं.
अच्छा,
अनुभव नहीं रहता तो सेवा कैसे हो पाता.
बराबर है. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. या ठिकाणी रात्री आम्ही चंदन घाटाला मुक्कामी होतो आणि चंदन घाटावरून निघाल्याच्या नंतर आम्ही आलेलो आहोत शिवालय घाटाला. शिवालय घाटाचं दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी आल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सुंदर असे मंदिर आहे. आणि या ठिकाणी आम्ही त्या बाबाजींना विचारलं तर त्यांनी सांगितलं की या ठिकाणी 365 कुंड आहे आणि प्रत्येक कुंडामध्ये एक पिंड आहेत. काही कुंड इथं आहेत, काही कुंड मैयाच्या पात्रामध्ये आहे, श्री गणेशजी पण आहेत असं सांगितलं जातं. बघू शकता तुम्ही या ठिकाणी चंदन घाटावरून निघाल्याच्या नंतर हा शिवालय घाट आहेत आणि अगदी मैयाच्या किनाऱ्याने रस्ता आहेत. बघू शकता किनाऱ्याने चालत असताना. आणि या ठिकाणावरून अमरकंटक 55 किलोमीटर राहिलेलं आहे. अगदी मैयाचं पात्र छोटं छोटं होत चाललेलं आहे, कारण आपण आता मैयाच्या उगमस्थानाकडे चाललेलो आहोत. आणि उगमस्थानाकडे जात असताना जसं जसं उगमस्थानाकडे आपण प्रस्थान करतोय त्या ठिकाणी पात्र अगदी लहान लहान होत जाणार, कारण एकदम कुणालाही मोठं स्वरूप प्राप्त होत नसतं. त्यांना सुरुवातीला छोट्या छोट्या छोटं स्वरूप असतं आणि छोट्या छोट्या सहकार्यातून किंवा छोट्या छोट्या गोष्टीतून माणूस मोठा होत असतो. माणसाचा जरी विचार केला तरी तसंच नदीचं पण आहेत. कुठली नदी एकदम दिव्य स्वरूप धारण करू शकत नाही आणि मोठं स्वरूप प्राप्त करू शकत नाही. तर जसं जसं आपण उगमस्थानाकडे जाऊ तसे तसं मैयाचं स्वरूप हे लहान होत जाणार आहे. तर हे बघू शकता तुम्ही, हे शिवालय घाटाचा परिसर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
आपण आलेलो आहोत रामकुटी, उत्तर तटावरती, अमरकंटकच्या पाठीमागे 10 किलोमीटर. या ठिकाणी तुम्ही बघू शकता नर्मदा मैयाचं स्वरूप किती छोटं आहे. आता आपण चाललेलो आहोत उगमस्थानाकडे अमरकंटकला. इकडे आहे हा आश्रम आहे रामकुटी म्हणून, अमरकंटकच्या अगोदर आहेत 10 किलोमीटर. बघू शकता तुम्ही, सुंदर असं वातावरण आहे. या ठिकाणी मंदिराचं सुद्धा बांधकाम चालू आहे. सीताराम नर्मदे हर. बघू शकता मैयाचं पात्र बघा कसं आहे, पाणी एकदम स्वच्छ आणि सुंदर असा नजारा आहे. तो जो आहे समोरचा जो दिसतोय तो दक्षिण तट आहे आणि हा जो दिसतोय हा उत्तर तट आहे. नर्मदे हर भगवान. नर्मदे हर. नर्मदे हर. या ठिकाणी श्रीराम कुटी या कुटीवरून निघाल्याच्या नंतर आणि दूधधारा आणि कपिलधाराकडे प्रस्थान करत असताना आपण आलेलो आहोत या जंगलात. जंगलाने प्रवास करत आहोत. तुम्ही बघू शकता अगदी छोट्या छोट्या पाऊलवाटा आहे. हे बघा, हे सुद्धा एक नदीच आहेत, छोट्या छोट्या नद्या आहेत. एक जर विचार केला तर अमरकंटकवरून 3 नद्यांचा उगम सांगितलेला आहे. एक सुरुवातीला नर्मदा नदीचा उगम सांगितलेला आहे आणि नंतर सोन नावाची नदी आहे, तिचासुद्धा उगम अमरकंटकवरूनच आहे. आणि एक जोहोला नदी आहे, त्या नदीचासुद्धा उगम अमरकंटकवरूनच सांगितलेला आहे. पण जास्तीत जास्त प्रसिद्ध आणि माहिती सर्वसामान्यापासून ते मोठ्यापर्यंत कुठली नदी माहिती असेल तर ती नर्मदा नदी आहे.
आत्ता सध्या आमचा प्रवास हा उत्तर तटावरती चालू आहेत आणि असं म्हणायला काही हरकत नाही की आत्ता ही जी झाडी आहे ही कदाचित शेवटचीच झाडी असू शकते. बाकीची झाडी लागल पण त्या ठिकाणी असा पगदंडी पाऊलवाट रस्ता नाही आहे, त्या ठिकाणी रोड असणार आहेत आणि हा जो रस्ता आहे हा शेवटचाच आहे. आता आपण हे जंगल संपल्याच्या नंतर दूधधारा असेल, कपिलधारा असेल किंवा मैयाचं उगमस्थान जे आहे अमरकंटक, त्या अमरकंटकला आपण आज पोहोचणार आहोत. आजची तारीख आहे 3 डिसेंबर 2025. नर्मदे हर, नर्मदे हर. बघू शकता एकदम घनदाट जंगल आहे. तर तुम्ही कधी कधी मनात येतही असाल की एवढ्या मोठ्या जंगलातून चालत असताना कसं चालायचं. हे बघा, या झाडाला पण चिंधी बांधलेली आहेत. असे म्हणजे छोट्या छोट्या निशाणी काहीतरी लावलेली असते की परिक्रमावासी जंगलामध्ये भटकू नये. चालताना रस्ता कोण सांगणार या जंगलात, प्रत्येक वेळी कोण भेटणार रस्ता सांगण्यासाठी. म्हणून जे कोणी गावकरी असतील किंवा जे परिक्रमा सेवक असतील त्यांनी या ठिकाणी हे बघा सांगून ठेवलेलं आहे, नर्मदा युवा संघ इथं सेवार्थ बाण पण दाखवलेला आहेत. या बाणाच्या हिशोबाने परिक्रमावासी चालतात आणि सुखरूप योग्य त्या ठिकाणी योग्य त्या जागेवरती पोहोचतात. बघू शकता जंगल, अगदी मैयाच्या किनाऱ्यानेच आहोत आम्ही. समोर मैया आहे पण जंगल असल्यामुळं एकदम आणि मैयाचं दर्शन होत नाही आहे बघा. आणि विशेष म्हटलं म्हणजे मैयाचं स्वरूप पण या ठिकाणी लहान झालेलं असल्यामुळं एकदम जवळ गेल्याशिवाय मैयाचं स्वरूपसुद्धा दिसत नाही. अगदी अगोदर जसं की ओंकारेश्वर असेल, शूलपाणेश्वर असेल, महेश्वर असेल, नेमावर असेल, कुठलंही ठिकाण घ्या पूर्ण परिक्रमेतलं, अगदी त्याच पद्धतीने मैयाचं उगमस्थान जरी असलं तरी पण पाणी एकदम स्वच्छ आणि सुंदर. खरंच विचार करण्यासारख्या काही गोष्टी आहेत. अगदी नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघू शकता, हे बघा नर्मदा मैयाचं पात्र आहे. पाणी अगदी सुंदर पाणी आहेत, बघू शकता.
हे पात्र आहेत अगदी छोटंसं. या जंगलातून चालत असताना बघा असे बाण लावलेले आहेत. अगदी मैयाच्या किनाऱ्यानेच पाऊल रस्ता आहेत. बघा बघा पाऊल रस्ता आहे. खरंच काहीतरी अविलक्षण आनंद येतोय परिक्रमा करत असताना. छोटे छोटे झाडांच्या ह्याच्यातून किरण पडलेले आहेत. बघा मैयाचं पाणी अगदी गोड आणि पवित्र. नमामि देवी नर्मदे. अरे वा मैया की जय हो. नर्मदे हर.
नर्मदे हर.
बाबा जी आपका नाम क्या है?
कमल सिंह।
कहाँ के है बाबा जी आप?
हमें देवास जिला।
देवास जिला. पहली परिक्रमा है?
दूसरी।
दूसरी. कुछ अनुभव बता सकते हैं आप?
कोई याद नहीं है।
कुछ मैया का कुछ अनुभव नहीं आया आपको?
नहीं आया।
कुछ भी नहीं? आप कभी जंगल में भटक गए और कोई भी नहीं दिखा तो कुछ ना कुछ तो सोचा होगा मन में?
कहीं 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 अपना कहीं का मिल जा बता दे।
अच्छा. नर्मदे हर.
नर्मदे।
बाबा जी आपकी पहली परिक्रमा है? अच्छा, क्या नाम बाबा आपका?
गोरेलाल।
अच्छा, कहाँ के हो आप?
देवास जिला।
अच्छा, कुछ अनुभव बता सकते हैं?
हाँ बताए मैं ये।
अच्छा, शूलपाणी पार कर के आए आप?
नहीं आया।
अच्छा, कहाँ से उठाई आपने परिक्रमा?
अभी नहीं गया शूलपाणी।
निमार से।
नेमावर से. अभी अब नेमावर के है?
हाँ, निमार के पास गई है।
नहीं, पास
फिर नेमावर का कुछ महत्व बता सकते हैं आप?
महात्मा तो बहुत है नेमावर।
कुछ तो बता दीजिए परिक्रमा वासियों को लिए कि जैसा कि अमरकंटक से परिक्रमा उठाई तो समुद्र के पास जाने के बाद आधी परिक्रमा पूरी होती है, ऐसे बताते हैं. और ओमकारेश्वर से उठाई तो नेमावर पे आधी हो जाती है, तो नाभिस्थान माना जाता है.
हाँ।
तो कुछ तो आप वहाँ के नज़दीक के हैं तो उसका कुछ महत्व आपको पता होगा, ऐसा कुछ है?
निमाड़ में देवल है।
क्या?
देवल देवल।
देवल?
हाँ।
अच्छा, अच्छा.
बड़ी देवल है।
नर्मदे हर. नर्मदे हर बाबा जी, नर्मदे हर. बाबा जी आप कुछ बता सकते हैं परिक्रमा वासियों के लिए?
नर्मदे हर।
नर्मदे हर.
हमने नेमार से उठाई है परिक्रमा।
अच्छा.
तो हम कुछ रास्ते में भटक गए थे।
अच्छा.
एक मैया कुत्ते के रूप में हमें दर्शन दिया, उनने हमें रास्ता बताया।
अच्छा.
हाँ।
यही आपका बड़ा अनुभव है?
हाँ, ये अनुभव है मैया का।
पहली परिक्रमा है?
नहीं, दूसरी है।
अच्छा.
हाँ।
पहली परिक्रमा में कुछ अनुभव आया था आपको?
पहले में भी आया था ना।
अच्छा, क्या?
ऐसे ही हमारे भी कुछ तबीयत भी खराब हो गई थी तो मैया का नाम लिया, घंटा खान बढ़िया हो गई।
अच्छा.
सब।
तो आप शूलपाणी में जंगल से जाते हैं?
अभी नहीं गए हम।
पहली बार गए थे?
पहली बार भी नहीं गए। पहली बार हम वहाँ से अपने
शादा प्रकाश के होके गए थे?
हाँ, वो अपने वो
52 गजा।
52 गजा से।
52 गजा से।
हाँ, पाती।
हाँ।
और अम्बा पड़ावा।
अच्छा।
और वो लग गए अपना महाराष्ट्र, और महाराष्ट्र से अपना परकासा, परकासा से
तो कुछ लोग बोलते हैं शूलपाणी से जाने के बाद, 52 गजा से आने के बाद, तो दोनों में से अच्छा रास्ता कौन सा है?
झगड़िया। बाबा, कठिन रास्ता तो ये बताता है सुल्पानी कहाँ के मैया का।
अच्छा।
इसलिए हम तो डर के, और हमारे साथ महिला थे, उनकी तबीयत थोड़ी सी थी, तो हम इधर से लग गए।
अच्छा, तो वो बोलते हैं कोई कोई कि वहाँ पे अश्वत्थामा मिल जाता है।
हाँ, कहते हैं कि क्या अश्वत्थामा मिलते हैं, नहीं मिलते हैं तो वो उनके पैर ज़रूर मिलते हैं।
अच्छा।
इतने इतने मोटे पैर बताते हैं।
ऐसा।
तो आज के युग में ये मनुष्य का तो है ही नहीं पैर इतने मोटा।
बराबर है। तो आपको कुछ ऐसा महसूस हुआ था ये वहाँ पे?
तो हम तो उससे गए ही नहीं झाड़ी से।
अच्छा, वो शूलपाणी जंगल से मिलते हैं अश्वत्थामा?
हाँ।
52 गजा मार्ग से नहीं मिलते?
52 गजा से नहीं मिलते हैं। 52 गजा से नहीं मिलते हैं।
नर्मदे हर।
नर्मदे हर, नर्मदे।
नर्मदे हर। अभी आप आज अमरकंटक पहुंच जाएंगे।
हाँ।
तो आपको तो बहुत आनंद होता होगा।
आनंद, आनंद, बहुत आनंद आते हैं।
अच्छा।
पिछले साल तो हम उस रोज था शिवरात्रि के रोज में।
ऐसा।
तो बहुत आनंद आया।
नर्मदे हर। सीताराम हरिओम। श्री राजराजेश्वरी भगवती नर्मदा मैया या ठिकाणी अमरकंटकच्या पहाडीतून चालत असताना आता आपण आलेलो आहोत दूधधारा. दूधधाराला येत आहोत. बघू शकता तुम्ही या ठिकाणी ही दूधधारा आहेत. हे मैयाचं उगमस्थान आहेत. इकडून असे परिक्रमावासियांचं आगमन होत आहेत. नर्मदे हर. इकडून पर्यटक येत असतात बघायला. बघा, या ठिकाणी हा मैयाचा प्रवाह आहे. अगदी सुंदर असा नजारा आहे. चालत असताना तुम्ही बघू शकता या ठिकाणी दूधधारा आहेत. बघा, मैयाचं पात्र आहेत आणि या ठिकाणी एक गुफा पण आहेत बघा. बघू शकता. या ठिकाणी एक गुफा आहे. गुफा प्रवेश.
या दूधधारा आहेत, बघू शकता. या दूधधारा आहेत बघा. आणि कपिल मुनी हे गुफा आहेत बघा. अगदी सुंदर असं वर्णन आहे, नजारा आहे बघण्यासारखा मैयाचा. नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर. आता आपण दूधधारा बघितल्यानंतर चाललेलो आहोत कपिलधाराचं दर्शन घ्यायला. नर्मदे हर. हा रस्ता आहे. या ठिकाणी पर्यटकसुद्धा दूधधारा, कपिलधारा बघायला येतात, म्हणून हा रस्ता एवढा घट्ट झालेला आहे. अगदी सगळा पहाडी परिसर आहे आणि या ठिकाणी माकडांची सुद्धा तेवढीच भीती आहे, म्हणून आत्ता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत त्या म्हणजे कपिलधारा. नर्मदे हर. बघा मैयाचं स्वरूप कसं आहे ते, अगदी सुंदर असा नजारा आहे. अगदी किनाऱ्याने चालत असताना काही अविलक्षण आनंद परिक्रमावासी व्हिडिओ शूट करताना या ठिकाणी बघू शकता. नर्मदे हर. सीताराम हरिओम. आता आपण आलेलो आहोत कपिलधारा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी उंचावरून असं धारा पडत आहे आणि या ठिकाणी हे माकडं सुद्धा आहेत बघा, यांचे पिल्लं आणि हे तोंडवाशी दैदे.
नर्मदे हर. हे बघा, इथं एक हे यांचे खूप खूप सारे आहेत. बघा, या ठिकाणी कपिलधारा आहेत. या कपिलधारा बघू शकता, अगदी उंचावरून असं पाणी पडतंय. हीच मैया काही ठिकाणी कपिलधाराचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे, तर काही ठिकाणी दूधधारा, तर काही ठिकाणी बुढी माता झालेली आहे कपिलधारा, जसं की भेडाघाटला. त्याच पद्धतीनं हे समोरचे जे आलेले आहेत हे पर्यटक आहेत आणि हे परिक्रमावासी आहेत. परिक्रमा करत असताना नर्मदे हर, नर्मदे हर. अमरकंटकमध्ये आल्याच्या नंतर हा कल्याण सेवा आश्रम आहे. या ठिकाणी परिक्रमावासी पैदलवाले थांबतात.
पण 4 वाजता.
या ठिकाणी अमरकंटकमध्ये आपण आलेलो आहोत.
आमच्या तिथं पण 4 वाजता ऑफिस खुलते, ऑफिसमध्ये एंट्री करावं लागते.
आणि इकडं पलीकडच्या साईडला जे दिसतंय दक्षिण तट आहे. आता हा सध्या उत्तर तट आहे. या ठिकाणी नर्मदे हा मृत्युंजय आश्रम आहे. मृत्युंजय आश्रमामध्ये सुद्धा पैदल परिक्रमावासी या ठिकाणी थांबतात. यांची अवस्था या ठिकाणी केल्या ते बघू शकता तुम्ही.
पुढे जाणार आमचं या.
नर्मदे हर.
आलो चला.
या ठिकाणी आपण आलेलो आहोत माईकी बगिया मध्ये सीताराम आश्रम आहेत. सीताराम आश्रमामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी चालू आहे रामचरित मानस. रामचरित मानस चालू असताना आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी परिक्रमावासी येत आहेत.
नर्मदे.
नर्मदे हर. आता आम्ही थोड्याच वेळात नर्मदे हर माई की बगियामध्ये जाणार आहोत. या ठिकाणी पूजा वगैरे करणार आहोत. या ठिकाणी आलो. नर्मदे हर. नर्मदे हर. आता आपण आलेलो आहोत माई की बगिया नर्मदा कुंड जे आहेत त्या ठिकाणी आपण आता पोहोचत आहोत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी अगदी रस्ता आहेत. या ठिकाणी बघू शकता बोर्ड पण आहेत माई की बगिया म्हणून. हे बघा माई की बगिया.
या ठिकाणी यावंच लागतं परिक्रमा करत असताना. मैयाचं कुंड आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी पूर्वेकडं वाहत असताना कदाचित पूर्णपणे तर आणखी काही नर्मदा पुराणाचा अभ्यास केला नाही, पण एक अंदाज असतो, यत्र यत्र धुमो तत्र तत्र वह्निः या न्यायानुसार या ठिकाणी मैया थांबलेली आणि इथून परत उत्तर वाहिनी मैया झालेली आहेत. आणखी पाठीमागं काही जे मंदिरं आहेत ते मंदिरंसुद्धा आपल्याला दाखवणार आहोत आम्ही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे जे दिसतंय हीच माईची बगिया आहे. या ठिकाणावरून इथे एक नर्मदा कुंड आहेत. बघा, हे माकडंसुद्धा घाबरत नाही या ठिकाणी माईच्या बगियामध्ये असताना अगदी जवळ येतात. हे आहेत माईची बगिया या ठिकाणी बघू शकता. नर्मदे हर. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ही माहिती सांगितलेली आहे अगदी सुरुवातीपासून. या ठिकाणी आम्ही आता आलेलो आहोत माई की बगिया जो कुंड आहे मैयाचा, त्या कुंडापाशी आलेलो आहोत जवळच अगदी. सर्व परिक्रमावासी इकडे येतात. नर्मदे हर. या ठिकाणी आल्याच्या नंतर असा संकल्प वगैरे पूजाविधी करावा लागतो. आणि या ठिकाणी मैयाचं जे कुंड आहे ते कुंड आहेत बघा. यही है माई का कुंड.
बाबा पहले दर्शन करो फिर वीडियो बनाना, ये बोर्ड देखो.
अच्छा.
परिक्रमावासी उसके मतलब भगवान नहीं हो, बोर्ड देखो, नियम से चलो.
नर्मदे हर. या ठिकाणी मैयाचं उगमस्थान आहे.
इथूनच दर्शन चालू.
अगदी
चले जाओ, चले जाओ, क्रॉस नहीं हो.
या ठिकाणी मैयाचं उगमस्थान आहे. अगदी पूर्णपणे तर आम्ही नाही जाऊ शकत आतमध्ये, कारण परिक्रमा करत असताना या ठिकाणी लिहिलेलं पण आहे परिक्रमावासी प्रवेशद्वार, म्हणजे पलीकडे गेल्याच्या नंतर मैयाचं उल्लंघन होतं. हे बघा, या ठिकाणी मा नर्मदा मंदिर हे जे आहे या ठिकाणी मैयाचं उगमस्थान आहे.
त्यामुळे इकडं तर आपण जाऊ शकत नाही, कारण मैयाचं छोटंसं स्वरूप असल्यामुळं या ठिकाणी उल्लंघन होण्याची शक्यता असते, त्यामुळं आतमध्ये जाता येत नाही. नर्मदे हर.